Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Hansini. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
महाराष्ट्रामध्ये आता अॅट्रॉसिटी ऍक्ट जी काही एस सी एस टी लोकांना वाचवण्यासाठी असते, त्यांच्या न्याय देण्यासाठी जो ऍक्ट असतो, याचा दुरुपयोग कसा होतो हे सर्वस्वच माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे. परंतु तो नवीन प्रकार घडलेला आहे की आपल्या समाजाच्या लोकांना वाचवण्यासाठी प्रतिष्ठित असलेले किंवा एखाद्या मोठ्या पक्षाचे लोकही सुद्धा कसे करतात हे आता उघड व्हायला लागलेलं आहे. आजपर्यंत हा प्रकार घरात बसून, एखाद्याच्या कुठेतरी मंदिरात बसून, कुठेतरी खाजगी जागेत बसून हा प्रश्न मिटवत होते. तोच प्रश्न आता चव्हाट्यावर आणून आम्ही काय करत होतो, म्हणजे जे पोटात होतं ते ओठात आणल्याचं आता स्पष्ट झालेलं आहे. त्याचं असं झालेलं आहे की बीड आणि परभणीमध्ये जे काही घटना घडली, सो सोमनाथ सूर्यवंशी आणि देशमुखांची, एक मराठा समाजाचा आणि एक मागासवर्गीयाचा, असे दोघांचं हत्या केवळ पाच दिवसाच्या अंतराने झाली. ही अंतराने हत्या झाल्यानंतरही जो त्याचं फॉलोअप घेत आहे बीडचा आमदार सुरेश धस, तो म्हणतो की या आरोपीला फाशी झाली पाहिजे. आणि सोमनाथ सूर्यवंशीचा जो आरोपी आहे पोलीस प्रशासनातला मराठा समाजाचा, आणि तो असं म्हणतो या प्रकरणात की मागासवर्गीय लोकांनी याला माफ करावं. आता हे दुप्पट्टी धोरण आहे. आपल्यासोबत या ठिकाणी आता वैशाली हिंगोले आहेत. काय वाटतं तुम्हाला या दुटप्पी धोरणाचं?
मला वाटतं जे अगोदर समाजकंटकांचा जो काही म्हणजे आपल्या समाजावरती अन्याय करण्याची पद्धत होती ती त्यांच्या पोटात होती, ती त्या आज त्यांनी ओठावर आणलेली आहे. आज आपण बघतोय सुरेश धस हे एक लोकप्रतिनिधी आहेत आणि लोकप्रतिनिधी असून सुद्धा त्यांच्या त्या बीडमध्ये घडलेल्या प्रकरणामध्ये देशमुखांच्या आरोपींना ते म्हणतात की फाशी द्या, फाशी दिली पाहिजे, फाशी झालीच पाहिजे. आणि आमच्या समाजाचा, आमच्या मागासवर्गीय समाजाचा पाचच दिवसाच्या अंतरावरती जो झालेला जो हे आहे आमचा सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना, कारण हा मारेकरी त्यांचा आहे, त्यांच्या जातीचा आहे, मग त्यांचं म्हणणं काय आहे, यांना तुम्ही माफ करा. मग माझं सांगणं हे आहे सुरेश धसांना, सुरेश धस जर तुम्ही तुमच्या देशमुखांच्या मारेकऱ्यांना जर माफ करत असाल, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही त्यांना माफ करा, मग आम्ही आमच्या मारेकऱ्यांचं काय करायचं यावर विचार करू.
परंतु एकंदरीत ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे की जे सत्ताधारी असतात की त्यांचं कोणीतरी ऐकतं, प्रशासनात ऐकलं जातं आणि मग हे लोक जर असं बघत असतील तर आज महाराष्ट्रात मागासवर्गीयांना वागावं कसं, असं काय वाटतं तुम्हाला नेमकं?
हो, खरं तर ही विचार करण्यासारखी बाब आहे, कारण दिवसेंदिवस प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये मागासवर्गीयावरती अन्याय होत आहेत. अन्याय तर होतच आहेत, पण याही व्यतिरिक्त आपल्याला हे बघायला भेटत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची ठिकठिकाणी विटंबना करण्यात येत आहे. म्हणजे कितपत या लोकांची, जातीवाद्यांची हिंमत वाढत आहे आपण बघू शकता.
खरंच महाराष्ट्रामध्ये विचार करण्याची गरज आहे आणि मागासवर्गीयांनी सर्वांनी एकत्रित येऊन ह्या सर्व गोष्टीचा विचार करून कुठेतरी निर्णय घ्यायची वेळ आली असं आपल्याला या चर्चेतून दिसून येत आहे. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हसाठी. जय भीम.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.